काय काय सांगू अन कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच मुकुंदा. काय काय सांगू अन कसं कसं सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. रंगामध्ये रंगला राधेचा श्रीरंग, रंग उडवितो भिजवितो अंग. रंगामध्ये रंगला राधेचा श्रीरंग, रंग उडवितो भिजवितो अंग. वेडी झाली रे गोविंदा, राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच मुकुंदा. काय काय सांगू अन कस कस सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. घागर घेऊन पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेशी जाता. घागर घेऊन पाणी अशी जाता, पाणी अशी जाता बाई यमुनेशी जाता. गाई चारत होता, गाई चारत होता, वेडी झाली रे मुकुंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. काय काय सांगू अन कस कस सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. दही दूध घेऊन मथुरेस जाता, मथुरेस जाता बाई बाजाराशी जाता. दही दूध घेऊन मथुरेस जाता, मथुरेस जाता बाई बाजाराशी जाता. खडा मारत होता, माट फोडीत होता, विडी झाली रे गोविंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच मुकुंदा. काय काय सांगू अन कस कस सांगू मी सांगते तीन तीनदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. राधा तुझीच गोविंदा, राधा तुझीच गोविंदा. धन्यवाद.